क्लीनच्या ऐवजी आता मारवाडी. हे सापाचं पिल्लू आहे ग. होतं का नाही ताई? मी बघितलं हो.
बॅटरी आणा बॅटरी.
डिफरन्स पाहू शकताय, एकदम स्ट्रेट वाटतात आणि या बाजूला थोडेसे तुम्हाला वेवी दिसत असतील. शकताय फायनल लुक किती छान वाटतात केस. आपण ज्या साड्या परचेस केल्या होत्या याच्यासाठी, म्हणजे वटसावित्री पौर्णिमेसाठीच्या, तर त्या फायनली वेअर केल्यात आणि रेडीमेड ब्लाऊज आहेत, फक्त त्याला अल्टर केलंय. आणि दाखवते तुम्हाला जाऊबाई आणि सासूबाई आता आमच्या कशा दिसतात ते. दोघींच्या साड्या माझ्यापेक्षा खूप सुंदर दिसतात. मी मोटू मोटू दिसायले, दाखवते मग. आई तर तयार झाल्यात. आई एकदम मारवाडींच्या ऐवजी आता मारवाडी. आईंसाठी खूप सारे कमेंट्स असतात की आई रांगड्या पाटलिनीसारख्या दिसतात, तर आज एकदम डिसेंट मारवाडणीसारख्या वाटतात. मला त्यांच्या साईजचं ब्लाऊज जमायला लागलं असं झालं आता खरं तर, कारण तब्येत वाढली आणि थोडंसं त्यांचं असं होतं की हेअरचा जो लुक आहे म्हणजे रेग्युलर त्या जसं विंचरतात किंवा ज्या पद्धतीचे त्यांचे केस आहेत तर त्यानुसार थोडंसं स्ट्रेट करायचं चाललेलं आमचं. सो त्या साडीवरती तो लुक खूप छान दिसेल ह्या हिशोबाने. तर आज माझ्याकडे आहे अगारोचं हेअर स्ट्रेटनर कोम, म्हणजे याच्याने आपण हे विंचरू शकतो आणि विंचरता विंचरता केस एकदम स्ट्रेट पण होऊन जातात. म्हणजे डिटँगल करत करत केस एकदम स्ट्रेट पण होतात. म्हणजे जी लेंथ आहे केसांची, लांबी आहे, त्यापेक्षा ते जास्त लांब दिसतात, शिवाय मॅनेजेबल पण होतात. तर ते कसे होतात आणि हे रिअलमध्ये किती वर्क करते हे आता आपण ताईंच्या केसांवरती पाहू. कारण फर्स्ट टाइम I hope ताई, मला वाटतंय की फर्स्ट टाइमच त्या स्ट्रेटनिंग करत असाल. ताई तुम्ही आधी केलं फर्स्ट टाइमच ना? तर बघूया. आणि वहिनींना मी एकदा केलं होतं खरं, कर्ल पण हेअर ड्रायर आणि हेअर स्ट्रेटनिंग, तर त्यांना ते खूप आवडलं होतं. सो हे थोडंसं डिफरंट आहे, म्हणजे आपण कंगव्याने जसं विचारतो अगदी तशा पद्धतीने. तर चला याचे जे काही स्पेसिफिकेशन आहेत आणि सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगते. याच्यासोबत काय काय रिसीव्ह झाले दाखवते. पॅकेजिंग पाहू शकताय, अगदी सुंदर आहे. हे अशी मशीन आहे जस्ट ब्रशसारखी. आणि इथं सगळी माहिती पण त्यांनी दिलेली आहे की जसं की 5 टेम्परेचर सेटिंग्स आहेत, त्यासोबतच ॲटो शट ऑफ आहे, म्हणजे खूप जास्त गरम झालं तर बऱ्याचदा केस जळण्याची शक्यता असते, तर ते ॲटोमॅटिक बंद होतं. त्यासोबतच PTC heat control सुद्धा आहे, पॅडल डिझाईन म्हटल्यासारखं, आणि हँड ग्लोव्ज दिलेले आहेत. हीट प्रोटेक्टेड आहे, हाताला अजिबात भाजत नाही हे घातल्यानंतर. इथं पाहू शकताय सुवेल पॉवर कॉर्ड आहे, सगळीकडे हे रोटेड होतं. ओव्हरऑल याचा लुक जर पाहिला तर एकदम स्लिक आणि एलिगंट असा आहे. एकदम उत्तम क्वालिटीचं मटेरियल हे बनवताना यूज केलं गेलेलं आहे. शिवाय हातात होल्ड केल्यानंतर अगदीच जास्त जड किंवा खूपच हलकं असं वाटत नाही. अशा प्रकारचं हे पॅडल शेप्ड डिझाईन आहे ज्याच्यामध्ये 25 कोम टीथ आहेत, ज्याच्यामुळे आपल्या संपूर्ण केसांमध्ये हीट इव्हनली डिस्ट्रीब्यूट होते.
याच्यासोबत ही एवढी अशी वायर प्रोव्हाइड केलेली आहे आणि लेंथ पण याची बरीच सारी आहे. म्हणजे बोर्डला लावून तुम्ही बिंदास ड्रेसिंग टेबल जवळ बसून केस छान पद्धतीने विंचरू शकता. अशा पद्धतीचा हा स्ट्रेटनिंग कोंब आहे. शिवाय बऱ्याच गोष्टी आहेत त्या मी डिटेलमध्ये पुढे तुम्हाला सांगेनच. तर चला आता ताईंना कशी वाटते हेअर स्ट्रेटनिंग ते पाहूया. याच्यासोबत मॅन्युअल पण दिलेला आहे आणि 1 वर्षाची वॉरंटी दिलेली आहे. आणि हो, हे अँटी स्कॅलिंग प्रॉपर्टीसोबत येतं, ज्यामुळे आपल्या स्कॅल्पला बर्न होण्यापासून हे प्रोटेक्ट करतं. महत्त्वाचं म्हणजे याच्यात आयनिक टेक्नॉलॉजी आहे, ज्यामुळे आपल्या केसांमधला फ्रीज जो आहे तो रिड्यूस करायला हे मदत करतं. आणि हो, याच्यासोबत 5 हीट सेटिंग्स दिलेल्या आहेत अप टू 210 डिग्री सेंटीग्रेड, ज्याचा वापर वेगवेगळ्या हेअर टाईप्ससाठी आपण वेगवेगळ्या सेटिंग्स यूज करू शकतो. तर ताईंच्या केसांवरती आपण हे यूज करणार आहोत आणि त्यांचे केस थोडेसे वेवी आहेत. थर्डवाली हेअर सेटिंग ॲक्टिवेट करते. ही मशीन यूज करण्यापूर्वी सकाळी केस धुतले होते, त्यानंतर हेअर ड्रायरने ते सुकवलेत आणि डिटँगल करून घेतलेले आहेत आणि त्यानंतरच हे यूज करते. शकता त्यांचे केस थोडेसे वेवी आहेत, म्हणजे एवढे पण स्ट्रेट नाही आहेत आणि एवढे पण कर्ली नाही आहेत, दोन्हीच्या मध्ये आणि थोडेसे फुगार टाईप आहेत. तर आता हे स्ट्रेट झाल्यानंतर नक्कीच एवढे तरी वाटतील असं मला वाटतंय. सो बघू आपण कसं हे काम करतंय ते, कारण मी पण फर्स्ट टाइमच हे ट्राय करते. जर छान वाटलं तर नक्की तुम्हाला सांगेन परचेस करायला, नाही वाटलं तर सांगेन घेऊ नका म्हणून. <laughs> आता सेक्शन करू आपण, म्हणजे पटकन होऊन जाईल.
बसू का?
हां, बसा बसा.
हो का?
जर तुमचे केस खूपच पातळ असतील आणि अगदीच सॉफ्ट असतील तर तुम्ही पहिल्या सेटिंगवरती सुद्धा हे यूज करू शकता. आणि समजा जर तुमचे केस खूपच जास्त वेवी आणि कर्ली असतील आणि थोडेसे जाड असतील तर तुम्ही लास्टवाली सेटिंगसुद्धा वापरू शकता. जसं मी सांगितलं, केस डिटँगल करून घेतलेत आणि एक सेक्शन फ्रंटचं बाजूला काढलंय, मिडल पार्टिशन केलेलं आहे आणि बाकीचे केस सगळे मागच्या बाजूला क्लचच्या मदतीने सिक्युअर करून घेतलेत. पाहू शकता, अगदी फर्स्ट टाइम मी यूज करते तरीसुद्धा त्यांच्या केसांवरती किती सुंदर रिझल्ट वाटतो. लगेच केसांमध्ये शाईन ॲड होते आणि सॉफ्टसुद्धा वाटतात. बरं, या ठिकाणी एक टिप देऊ इच्छिते. तुम्ही जर फर्स्ट टाइम हे करत असाल तर हाताला तुम्ही यासोबत दिलेले जे हीट प्रोटेक्टिंग ग्लव्ज आहेत ते यूज करा. शिवाय केस थोडेसे जास्त असे टाईटली होल्ड करायचे आणि केस स्ट्रेट करण्या अगोदर सगळा गुंता किंवा डिटँगल करून घ्यायचे, ज्यामुळे तुम्ही एफर्टलेसली आणि खूप कमी वेळामध्ये हे करू शकता. अशा पद्धतीने छोटे छोटे केसांचे सेक्शन घेऊन तुम्ही खूप छान हेअर स्ट्रेटनिंग सलॉनसारखी घरच्या घरी करू शकता. अगदी विना सायास पार्लरसारखे एकदम मॅनेजेबल आणि शायनी हेअर आपल्याला घरच्या घरी स्वतःचेही करता येतात. तर आता काही सेक्शनवरती केसांच्या मी तुम्हाला हे यूज करून दाखवलंय. आता पटापट मी बाकीचे पण केस स्ट्रेट करून घेते, कारण पूर्ण केसांचं दाखवायचं म्हटलं तर खूप जास्त वेळ लागेल. डिफरन्स पाहू शकताय, एकदम स्ट्रेट वाटतायत अगदी 2 सेकंदाच्या आत, काहीच नाही, जस्ट विंचरलंय. आणि या बाजूला थोडेसे तुम्हाला वेवी दिसत असतील. आता हे पण अगदी सुपर क्विक आणि इझी टू ऑपरेट असं हे प्रोडक्ट आहे.
आणि ती माझ्या पण केस.
ताईचे केस पूर्ण असे माझ्यासारखे लांब होते बरं का लग्नाच्या वेळेस. माझं लग्न झालं त्या वर्षी पण होते लांब.
होते.
होय, लय लांब होते.
का कट केली आहे काय?
काय की हाय ना ताई, होते की नाही?
थोडे कट केलते आणि पुन्हा वाढणार ते.
कशाला थोडे थोडे कट करणार गरम लागलेले हे थंडीच्या टायमाला मस्त आहे डोकं शेकायचं.
हेअर ड्रायर तुम्ही वापरता का नाही? ती मशीन घेतलेली केस वाळवायची, ती पण हीटच घेते, पण ती अशी मऊ करत नाही केस, त्याच्याने फक्त
हा तेच, हा ते बी जास्त आहे. हा.
दोघांची आणली.
सुकतात.
हम्म.
एवढंच वय आहे खेळायचं. आपण आता खेळू शकतोय का? <laughs> आता खेळायची इच्छा असली तरी खेळू शकत नाही. तरी मग ओ महिनो खेळलोय आम्ही दोघी. आणि आता झाली आपली हेअर स्ट्रेटनिंग कंप्लीट. पाहू शकताय फायनल लुक, किती छान वाटतात केस आणि माझे केस अगदी कर्ली वाटतात त्या केसांसमोर. सो बेस्ट आहे हे. शकता आता लेंथ इथंपर्यंत वाटते, मग अशी असे होते. बिफोर आफ्टर मी लावेनच. आवडले आमच्या जाऊबाईंना आवडले. तुम्हाला हवं असेल आणि वेळ वाचवायचा असेल, वर्किंग असाल तर आपण नक्कीच इन्व्हेस्ट करू शकतो. जस्ट विंचरायचं, याच गोष्टी त्याच्यातच होतात. सो आणि आपल्या सोयीनुसार आपण हीट सेटिंग करू शकतो. आणि मोजून 5 मिनिटात त्यांचे केस एकदम स्ट्रेट झाले. तुम्ही काय म्हणाल, तर घ्यायला पाहिजे की नाही?
हम्म, घे.
<laughs> मला त्यांनी करतानाच विचारलं हे कितीचे. तुम्हाला जर या गरजी हेअर स्ट्रेटनर ब्रश मागवायचा असेल तर सगळ्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. चला आता आम्ही पुढे रील्ससाठीची तयारी करू. ताईंचं थोडंसं आवरायचं राहिलं होतं, तोपर्यंत आईची आणि माझी एक रील शूट केली. त्यानंतर ताई पण आल्या आणि त्यांनी पण काही वेगवेगळ्या यावेळेस आयडियाज दिल्या. ते इन्व्हॉल्वमेंट खूप छान वाटली मला रेग्युलरपेक्षा यावेळेस आणि नेक्स्ट टाईम यापेक्षा आणखी चांगली होईल अशी आशा आहे. अभ्यास चाललाय बघा या सगळ्यांचा आणि ड्रॉइंग पण चालली आहे पॅरलल, इकडे बघू शकताय. अभ्यास तर कुठेच. आणि प्राचीचे वर्ड्स चालू आहेत, शौर्याचे काय फ्लावर्स चालू आहेत आणि श्रीचं डोंगर, माउंटेन, ट्री, रिव्हर, फ्लावर है ना?
आमच्या दोघांचं सेम आहे होमवर्क.
होय का?
ते बाबा नीट काय
सृष्टी दिदीचा झाला अभ्यास?
हा, माझा आत्ताच नसतंय.
सृष्टी दिदीचा सगळ्यात अगोदर होतोय. आणि हे खट्टू राहतात माग.
का बरं ते ना फास्ट फास्ट केली होते.
फास्ट लिहिते.
ते अभ्यास झाले नाही, आम्ही शाळेत करतो तिच्या
झालं नाही. किती वेळ लागेल एकंदरीत? किती वेळ लागेल? प्राचीचा आणि श्रीचा आरामात चाललंय केव्हापासून.
झालं माझं. हो का, एवढंच राहिले.
सृष्टी दिदीने किती पटापट.
माझं झालं.
पुढचा करा की टेनचा. एक टेबल झाला की झालं, अर्धा झाला की झालं. ठरलंय मी ह्याला श्रीला, पण पिल्लू इथं गेले.
कुठे गेलं?
हो का इथं आहे? हाय.
थांब श्री.
अगं साप नाही, दोन आहे.
नाही, पिल्लू आहे सापाच मध्ये चाललंय आहे तो का, तो का त्यांच्या घरात चाललंय. दिसलं का?
सापच
ते ध्यान ठेव.
उंदीर खायला आला असेल सांगून.
गेलं त्यांच्या. हा सांगून ये.
तिथंच बघाय, तिथं तिथं.
करून गेलं का?
नाही, मग असं खालून गेले.
त्याच्या खालून.
हा, आलंय का?
आले म्हणजे
हा, हा, हा.
इकडं थांबा, तिकडं भाऊ बघते.
इथं होत.
होत का नाही ताई?
हा, हाय.
मी बघितलंय हो.
बॅटरी कुठे आहे? बॅटरी आणा, बॅटरी.
ते सापाचं पिल्लू आहे ग, एवढा आहे त्यानं.
लय बारीक आहे. हा.
म्हणलं तर
अजून
बघा दिसतंय का श्री? तू उठीतलं.
नाही, बॅटरी बघू इकडे.
बारीक येऊन बसल तो.
होय, तिकडून त्यानं का मी आले का पायात ती वरडायला लागले की पळालं मध्ये मध्ये आलं की त्या सांदीतून गेलं मग मध्ये.
सर्व असले बाजूवर पलंगावर सगळं
मला वाटायचं मच्छर चावले, मच्छर चावले.
अवघड आहे.
आता तिकडे जातं का काय ते?
आजू.
हाय.
हा तर महागारी.
अजून तिकडे. अरे पळवायच लागले हे.
मी म्हणले का
<laughs> ये
बरं बघत
तिकडे आले, तिकडे तिकडे आले.
तिकडे बघा, तिकडे.
इथं आलत मग.
तिकडे बघा तुम्ही.
आला नाही.
तिकडे आले.
आलं होत.
कसं करावं माय?
इकडून तिकडं.
तिकडे जावा तिकडे. बाहेर तरी येऊ देव का मग तो?
येऊ ना तर मध्ये गेलं बघून.
हा.
हा, श्री वाजविलच मध्ये जाईल अलीकड.
इथपर्यंत आलत, इथपर्यंत आलत,
तिथंच वर.
हा,
इथपर्यंत आलत. मग आजी काय गेलं मध्ये गेलं.
पळालं. भाऊ तिकडून डव चालले त्याला. आता कमी जास्तीला लाईट पण गेली.
मी इकडच बघणार.
इथं आता काका आहेत, परत आजोबा आहेत, तो तिकडच. श्री आणि मी कोल्हापूरला असताना यापेक्षा खूप मोठा साप निघालेला. हे सापाचं किरडू आहे ॲक्च्युली, छोटंसं पिल्लू. मग शेवटी रामभैयांना बोलवलं आणि सगळं तिथलं कपाट वगैरे काढलं आणि दरवाजा जो बंद होता खूप वर्षापासून तो फायनली उघडला गेला. काही का होईना निमित्ताने. ते निमित्त झालं की सापाचं किरडू गेलं म्हणून ते नेमकं तिथूनच गेलेलं जो दरवाजामध्ये बंद होता. आणि तिकडनं मग ताई राहतात, तिकडनं आम्ही. तर अशा पद्धतीच्या लहान मोठ्या अडचणी आयुष्यात येत राहतात आणि नाती अजून जवळ येतात काही का होईना निमित्ताने. तर चला, या इथंच मी हा vlog थांबवते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.